आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाचा असा आहे. शैक्षणिक सत्र 2025-2026 या सत्रामध्ये शिक्षकांना एक महत्त्वाचं असं काम करावयाचं आहे आणि त्या अनुषंगाने 9/4/2025 हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र जरी शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविण्यात आलं असलं तरीही प्रत्यक्ष काम मात्र शिक्षकांनाच करावयाचं आहे. नेमकं पत्र कोणतं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्राचा विषय काय आहे तो. केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सन 2022-2027 अंमलबजावणीसाठी सन 2025-2026च्या देण्यात आलेल्या जिल्हानिहाय उद्दिष्टानुसार असाक्षर व्यक्ती संख्या, असाक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण करण्याबाबत आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी 6 महत्त्वाचे संदर्भ आपल्याला दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 नुसार केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार संदर्भ क्रमांक 2 मधील अनुक्रमे शासन निर्णय दिनांक 14/10/2022 व दिनांक 25/1/2023 नुसार सन 2022 ते 2027 या कालावधीत राज्यामध्ये केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे व या कार्यक्रमाचे नियोजन व अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा, गट व शाळा स्तरावर विविध समित्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 5 नुसार वार्षिक कार्यनियोजन व अंदाजपत्रक सन 2025-2026 साठी राज्याकरिता 6,20,000 एवढे असाक्षरांचे उद्दिष्ट निर्धारित करण्यात आलेले आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 6 अन्वये जिल्ह्यांकरिता असाक्षर उद्दिष्ट वितरण करण्यात आले आहे.
त्या अनुषंगाने असाक्षर व्यक्तींची नोंदणी उल्हास मोबाईल ॲपवर करण्यासाठी असाक्षरांचे सर्वेक्षण, नोंदणी, असाक्षर व स्वयंसेवक यांची जोडणी व प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन करणे आवश्यक आहे. त्यासाठी राज्यातील सर्व शाळांमार्फत सन 2025मध्ये प्रवेशपात्र दाखलपात्र विद्यार्थी सर्वेक्षण व शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षणासोबत असाक्षर व्यक्तींचेही सर्वेक्षण करण्यात यावे. संदर्भ क्रमांक 4 नुसार असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आपण आपल्या जिल्ह्यातील शाळांना सोबत देण्यात आलेल्या प्रपत्रामध्ये असाक्षर व्यक्तींचे व स्वयंसेवकांचे सर्वेक्षण करून असाक्षर व्यक्तींची नोंदणी उल्हास मोबाईल ॲपवर नोंदणी व स्वयंसेवकासोबत टॅगिंग व प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन करण्याबाबत सूचना द्याव्यात व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयास सादर करावा, असं माननीय शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय योजना तथा सदस्य सचिव, राज्य साक्षरता अभियान प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या शिक्षकांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं काम आहे आणि त्या अनुषंगाने शिक्षण संचालनालय योजना, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.